राम राम, नमस्कार. आज बनवणार आहोत आपण मुळ्याच्या पाल्याची भाजी. एक नंबर साध्या मराठी स्टाईल, आपल्या गावरान मराठी स्टाईल पद्धतीने बनवणार आहोत आपण आज. तर त्याच्यासाठी पहिलं तर मुळ्याचा पाला चांगल्या प्रकारे कापून घ्या. मुळा तर सगळ्याला माहीतच असेल, पण त्याच्या मुळ्याची पाल्याची भाजी कशा प्रकारे बनते ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. पहा मग कशा प्रकारे पाला मस्त प्रकारे कापून घ्या बारीकपणाने. कापल्याच्या नंतर आपण फुल प्रोसेस दाखवणार आहोत. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा. मस्त चांगल्या प्रकारे पानं मस्त कापून घ्या आणि पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मस्त उकडणार आहोत त्याला. त्याच्यानंतर आपण करणार आहोत प्रोसेस. तोपर्यंत पहा कसे पानं कापायचे, कसे हे करायचे, त्याच्यानंतर आपण दाखवणार आहोत तुम्हाला. तोपर्यंत लाईक करा पटापट. लाईक केल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसेस दाखवणार आहोत. पहा मग कशा प्रकारे राहते मुळ्याच्या पाल्याची भाजी. न त्याच्यासोबत टाकायला तुरीचे सोले. त्यासाठी पहिले तुरीचे सोले बी काढून घ्या. त्याच्यासोबत तुरीचे सोले काढल्याच्या नंतर आपण तुरीचे सोले बी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. मुळ्याचा पाला मिक्स तुरीचे सोले एक नंबर खतरनाक पद्धतीने बनणार आहे. तर पहा मग तुरीचे सोले बी आपले काढणं झालेले आहे. आता आपण पहिली प्रोसेस पाहणार आहोत. गंजामध्ये पाणी घ्या, मुळ्याच्या पाल्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्या. बारीक कापल्याच्या नंतर त्याला पाण्यामध्ये टाका आणि 10 ते किंवा 7-8 मिनटं किंवा 9-10 मिनटं त्याला चांगल्या प्रकारे उकळी घाला. त्याचा पूर्ण कच्चापण निघून जाते त्याचा. त्याच्याने मुळ्याच्या पाल्याची भाजी खायला एक नंबर लागते, चविष्ट लागते. एकदम साधे सिंपल गावरान पद्धतीने बनत आहे भाजी. तर पहा मग तुम्हाला कशा प्रकारे आहे. तर बस 10 मिनटात शिजणं झालं तर आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. आता आपण तोपर्यंत कांदा आणि वारली मिरची टाकासाठी ते कापून घेणार आहोत. कांद्यामध्ये मस्त कापलेले आहे आपण पहिलंच. आता वारली मिरची बी कापणार आहोत. वारली माहीत आहे तुम्हाला, सुकी मिरची एक नंबर लागते, त्या चव खतरनाक लागते. ते बी तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तिखट लागते ते त्याच्यानुसार बरोबर कापून घ्या. चांगल्या प्रकारे वारली मिरची घ्या, लालवाली एकदम भडक.
किती मिरची घेतो?
चवीनुसार किती तिखट लागते त्याच्यानुसार कापा, घ्या.
म्हणजे आपल्याला जेवढं तिखट लागते तेवढं.
त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस आपण तुम्हाला दाखवणारच आहोत कशा प्रकारे आहे तो. तर पहा, बस मग झालेलं आहे, आपलं उकडलेलं आहे. मुळ्याच्या पाल्याला खूप जटर असते, त्याच्यामुळे त्याला उकडाच लागते. उकडलं नाही तर त्याचा टेस्ट काही येत नाही, कच्चा पण वाटते. ते पाणी काढायची टेक्निक पहा कशा प्रकारे आहे. एकदम पाणी वाणी पूर्ण काढून घ्या त्याचं. ते पाणी आपण टाकू बी शकतो, असं काही विषय नाही, पण तुमची मर्जी, टाकायचं टाका.
हे टेक्निक बहुत खतरनाक आहे, उकळलं नाही.
पुरं ते पहा कसा धुवा निघत आहे त्याच्यामध्ये.
टेक्निक मस्त आहे पाणी काढायची. चांगलं.
पूर्ण पाणी काढून घ्या चांगल्या प्रकारे. एक नंबर खतरनाक टेक्निक आहे पाणी काढायची.
हेच आहे टेक्निक चांगली.
अशी असे झाकणे ठेवा त्याच्यावर, मस्त काढून घ्या आणि त्याचे चांगल्या प्रकारे पूर्ण असे गोले बनवा. थंड पाणी टाका त्याच्यामध्ये, थंड करा त्याला. थंड केल्याच्या नंतर त्याचे मस्त असे चांगलेसे असे गोले बनवा. आपण ते मस्त असं पुरं फिरवून घ्या, ते पुरं पाणी काढून घ्या. खूप विटॅमिन आहे त्याच्यामध्ये, एक नंबर आहे खायला, एक नंबर पाहायला, एक नंबर टेस्ट एवढं खतरनाक आहे त्याचा. तर तिथं किती बी पाण्यानं उकडलं तरी त्याचा टेस्ट काही जात नाही आणि त्याचे विटॅमिनसुद्धा निघत नाही. त्याच्यामध्ये खूप विटॅमिन राहते, म्हणून लोक गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाते. म्हणून पहा मस्त काढलेलं आहे, पुरं पाणी हे करलेलं आहे. तर पहा मग आता पुढची प्रोसेस कशी राहणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, एखादा कमेंट करा. तुमच्याकडे बी अशा प्रकारे मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवते का ते बी सांगा तुम्ही. पहा मग कशी पुढची प्रोसेस आहे आता. तर पहा आता आपण कढईवर ठेवलेला आहे गंज. गंजामध्ये टाकणार आपण तेल. तेल टाकल्याच्या नंतर चांगला फुसफास करून घ्या. त्याच्यामध्ये टाका तेल, आपण कापलेले कांदे टाका.
कुकरच्या मध्ये रागच होते.
पहा बरोबर कमी घ्या तेल, जास्ती जास्ती काही खाऊ नका तेल. एकदम साधे सिंपल पौष्टिक खूप विटॅमिनयुक्त आपली मुळ्याची भाजी. कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, एकदम मस्त हलका ब्राऊन कलर येऊ द्या त्याचा.
तो तर फुल झाला म्हणला ना, उद्या
त्याच्यानंतर पहा मग आपण कसं तुरीचे सोले मस्त पाण्यामध्ये धुवून घ्या आणि सब रेडी आहे सामग्री आपली.
तुरी सोले टाकले. चांगलं आता नको गॅस कमी जास्त ना.
आता आता आपलं पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. पहा मग कशा प्रकारे राहते. तुरीचे सोले पहा, मिरची पहा आणि लसण आणि त्याच्यासोबत आपला चवीनुसार मीठ टाका आणि आपण लसण आणि जिरेचा ठेचलेला का गोट्यानं ठेचलेला तो ते बी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
कुठं तू करते तर हो, एक नंबर टेक्निक. अगं इथं असं पाहिजे कुकरच्या नाही लावा लागते ना, असं उद्या एकदम प्रोफेशनल दिसतं.
आपण ते व्हिडिओमध्ये शूट झालं नाही त्याचा, पण आपण ते दाखवलं नाही. ते लसण आणि जिरं ठेचलेले टाका त्याच्यामध्ये कांद्याच्या अंदर. ते टाकल्याच्या नंतर चवीनुसार मीठ टाका. पहा मग कशा प्रकारे राहते. लसण जिरं आत्तापर्यंत आपण कांदा, मीठ आणि लसण जिरं हे टाकलेलं आहे. लसण जिरं ठेचलेलं आहे गोट्याने. त्याच्यानंतर आपण आता मीठ बी टाकलेलं आहे चवीनुसार. तर त्याच्यानं थोडंसं हलका कलर ब्राऊन, थोडंसं हलका कलर येऊ द्या. ते आला का तुम्हाला दिसेनच कसा कलर येते. कलर आला हलका ब्राऊन, एकदमही नाही, थोडंसं आपल्या जसं आपल्याला वाटते शिजलं बा, तर मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहो वारले मिरची. पहा, टाकलेलं आहे वारले मिरची. वारल्या मिरच्याचं एक गोष्ट आहे का, खतरनाक टेस्ट येते, एक नंबर तिखट लागते त्याच्यानं. म्हणजे आपल्याला तिखट टाकायची गरज नाही पडत. वारली मिरची टाकली म्हणजे झालं, तिखट टाकायची गरज नाही. तुम्ही टाकू बी शकता वरतून, पण आपण नाही टाकत तिखट.
मुळ्याची भाजी, मुळ्याच्या पाल्याची भाजी.
वारल्या मिरचीचं तिखट खूप तेज राहते. मस्त त्याला 1-2 मिनटं चांगलं इकडून तिकडून मस्त फिरवून घ्या. चांगल्या प्रकारे फिरवलं तर ते पहा मग कशा प्रकारे राहते. आणि आता आपली भाजी टाकून द्या मस्तपैकी. असं मोकळी करा त्याला, मोकळी करा आणि चांगल्या प्रकारे फिरवून घ्या. पुरं त्याचे कांदे, वरल्या मिरच्या ते आहे, लसूण जिऱ्याचा मसाला, ते पुरं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. एकदम साधी सिम्पल प्रोसेस आहे, कोणी बी केव्हा बी करू शकता घरी. डबल टाका थोडंफार चवीनुसार मीठ, भाजीवरती टाका मीठ. आणि आपले तुरीचे सोले काढलेले ते बी टाका, असले तरी जमते, नसले तरी बी जमते, असा विषय आहे त्याचा. चांगल्या प्रकारे मिक्सिंग करा आणि डबल त्याला 10 मिनटं शिजू द्या. 10 मिनटं शिजल्याच्या नंतर त्याची खतरनाक अशी चव दिसेल तुम्हाला. शिजल्याच्या नंतर पहा कसा कलर येते त्याला, स्वादिष्ट असा कलर आपण त्याचा पाहणार आहोत. चांगल्या प्रकारे फिरून घ्या. खूप पौष्टिक, खूप विटॅमिन आहे त्याच्यामध्ये. बॉडी बिल्डर, साधारण नॉर्मल माणूस सगळेच खाऊ शकते. शहरात बी करू शकता, घरी बी करू शकता. इथं आवडलं असेल तर सांगा तुम्ही, तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, एखादा शेअर वेअर मारून द्या कोणाला बी. सगळ्यांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.